ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शरद जाधव, शिशिर जाधव यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट, चहापान कार्यक्रम. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मिरज येथील प्रचार शुभारंभपूर्वी उद्योजक व प्रभाग क्रमांक चारचे पॅनल प्रमुख शरद जाधव यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी जाधव कुटुंबियांच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मिरजेची ओळख असलेल्या प्रसिद्ध सतारची प्रतिकृती भेट देण्यात आली.
या भेटीदरम्यान अजित पवार यांनी शरद जाधव व त्यांच्या कुटुंबियांशी आपुलकीने गप्पागोष्टी करत विचारपूस केली. प्रभाग क्रमांक चार मध्ये सुरू असलेल्या निवडणूक प्रचाराची माहिती त्यांनी घेतली आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी उद्योजक व प्रभाग चारचे पॅनल प्रमुख शरद जाधव यांचे चिरंजीव शिशिर जाधव, सम्राट जाधव, मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शरददादा युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजित पवार यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी अजितदादांसोबत सेल्फी व छायाचित्रे काढत आनंद व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.